रोजच्या जेवणात काहीतरी तोंडी लावायला हवं आहे ना, मग आज आपण करूया मिरचीचं लोणचं. इतकं सुंदर आणि अप्रतिम होतं, इतका कमी वेळात तयार होतं, खूप सुंदर टेस्ट लागते आणि एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आवडले तर मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण मिरचीचं झटपट होणारं लोणचं करूया. तर ह्या माझ्याकडे पाव किलो साधारण मिरच्या आहेत, पोपटी मिरच्या, थोडी जाड आहे पण तिखट आहे. तिच्या म्हणजे असं ज्या नॉर्मल मिरच्या असतात त्या एवढी तिखट नाही आहे, पण बऱ्यापैकी तिखट मिरची आहे ही. तर आपण या पद्धतीनं मध्ये त्याचे तुकडे करून असे उभ्या आकारात कट करून घेऊया. मी या प्रकारे हे सगळ्या मिरच्या आता कट करून घेते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ह्या कट करून घ्यायच्या. आता ह्यासाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे. तर मी पॅनवर एक चमचा जिरे टाकले, चार चमचे बडीशेप वापरायचे आपण, त्याचबरोबर एक चमचा दीड चमचा धने वापरायचे. आता हे सगळं व्यवस्थित गरम करून घेऊया. आपल्याला हे मसाले करपवायचे नाहीत किंवा जास्ती ओव्हर रोस्ट करायचे नाही आहेत, फक्त त्याचा मॉइश्चर कमी करून घ्यायचा आहे. आणि हे काढून आपण ह्याचे ते पे असं पावडर फॉर्ममध्ये करून घेऊया. थोडीशी जाडसर राहिली तरी हरकत नाही, ते खाताना खूप सुंदर लागणार. आता त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडं चढतं टाका, म्हणजे जर तुम्ही ते स्टोअर करणार असाल तर अशी पण ती मिरची खराब नाही होत. तर एक साधारण चार चमचे मी तेल वापरले. तेल गरम करून घ्यायचं व्यवस्थित. आता यावर आपण मोहरीची फोडणी घालणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडू द्या. आता फोडणी छान बसेल. आता ह्यावर आपण टाकायचं आहे एक चिमटभर हिंग. हिंग पण तेलामध्ये थोडासा रोस्ट करून घ्यायचा आणि त्यावर आता ही मिरची टाकून घेऊया आपण. आता मिरची तेलावर छान परतवून घ्यायची आपण. एक दोन मिनटं व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आपण ह्याला थोडी स्टीम काढून घेऊया आणि लागलीच थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता ही तुम्ही खूप दिवसासाठी स्टोअर करणार असेल तर मीठ थोडंसं नेहमीच्या प्रमाणापेक्षा थोडं जास्ती वापरायचं आहे आणि लगेच तुम्हाला आता खायची असेल तर ते प्र मिठाचं प्रमाण थोडं तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आणि आता तुम्ही पाहू शकता आपण मिरची थोडी परतून घेतली आहे. आता ह्यावर एक दोन ते तीन मिनटं आपण झाकण लावून फक्त स्टीम काढून घेणार आहोत. आता छान मऊ झाल्या त्या मिरच्या. आपण अजून एकदा हलवून घेऊया व्यवस्थित, थोडंसं परतवून घेऊया. आणि यामध्ये आता आपण जे पावडर करून घेतली होती जिरे, बडीशेप, धने, त्याची ती पावडर यामध्ये टाकून घेऊया.
आता हे व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे हा मसाला छान कोट होईल मिरच्यांना. ते बघतानाच काय सुंदर लागते बघा, दिसते बघा, म्हणजे अक्षरशः असं तोंडाला पाणी येतं. खूप सुंदर लागतात ह्या मिरच्या. आणि आता व्यवस्थित आपण परतवून घेतली आहे. आता ह्याला एक स्टीम काढून घेऊया, म्हणजे मिरच्यांमध्ये हा मसाला छान आतपर्यंत मुरला जाईल. आणि मिरच्या आता आपल्या खाण्यासाठी तयार आहे. फक्त आता ही खाली प्लेटमध्ये काढून घ्यायची आपल्या सर्विंगच्या प्लेटमध्ये आणि त्यावर लिंबू पिळून घ्यायचा. ह्या स्टेजला ही थंड झालेली मिरची आपण एखाद्या ग्लासच्या जारमध्ये भरून ठेवू शकतो. अगदी महिना, दोन महिने, तीन महिने व्यवस्थित टिकते. आणि ही आत्ता लगेच म्हटलं तरी तुम्ही केल्या केल्या खाऊ शकता. खूप सुंदर आणि अप्रतिम टेस्ट आहे. नक्की मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ.